सिव्हिल हॉस्पिटलजवळील सोलापूर महानगरपालिकेच्या पाण्याच्या टाक्यांमधून व लोदी गल्ली लष्कर या विभागातील असंख्य अनाधिकृत नळांच्या कनेक्शन्समधून काल संध्याकाळपासून लाखो लिटर पाण्याची नासाडी होत आहे हे पाणी सिव्हिल हॉस्पिटल आडकी हॉस्पिटल असे रस्त्यावरून व ड्रेनेजच्या <्राथ> <्राथ> चेंबरमधून <्राथ> वाहत <्राथ> जाऊन <्राथ> अश्विनी <्राथ> हॉस्पिटलच्या <्राथ> <्राथ> मैदानापर्यंत जात आहे आडके हॉस्पिटलच्या जवळील ड्रेनेजच्या चेंबरमधून अक्षरशः स्वच्छ पाण्याचे कारंजे उडताना दिसत आहे विशेष म्हणजे याबाबतीत डॉ संदीप आडके यांनी मंगळवारी सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे यांची समक्ष भेट घेऊन तक्रार करून सुद्धा महानगरपालिका प्रशासन यावर कोणतेही कारवाई करताना दिसत नाही या परिसरात महानगरपालिकेचे पंप हाऊस असून मुख्य जलवाहिनी असल्यामुळे येथून दररोज पाणी सोडले जाते व अशी लाखो लिटर पाण्याची गळती दररोजच या रस्त्यावरून होताना दिसत आहे एकीकडे सोलापुरात सात दिवसाआड पाणी मिळत आहे म्हणून लोक रस्त्यावर उतरलेले असताना येथे दररोज रस्त्यावर लाखो लिटर पिण्याच्या पाण्याचा अपव्यय होताना दिसत असून महानगरपालिका प्रशासन यावर ठोस कारवाई कधी करणार